हॅलो, नमस्कार, मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे ना ॲन्युअल डे आहे, म्हणजे आरूच्या शाळेत आहे ना आज आपण ॲन्युअल डेला चाललेलो आहोत. तर तुम्हाला ॲन्युअल डेला आरूची स्कूल कशी आहे आणि कशा प्रकारे तिथं जे मुलांना आहे ते शिकवलं जातं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग आपण आहे ना शाळेमध्ये आलेलो आहोत, तर तुम्हाला मी डेकोरेशन दाखवते. तर बघा, इथं छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि इथं हा एंट्री गेट आहे. तर इथून जे आहे मी तुम्हाला दाखवते, या प्रिन्सिपल मॅम आहे आणि इथं तुम्हाला दिसत असेल हे शिक्षक जे आहेत ते तुम्हाला इथं दिसत असतील. तर बघा, इथं बोर्ड वगैरे लावलेले आहे, तर मी तुम्हाला ते दाखवते. एक मिनिट, हे बघा.
Hello, check.
हो, मी दुसरी नाही हो.
या इकडे या.
तर इथे ना कार्यक्रमाला सुरुवात झालेली होती. प्रमुख पाहुणे जे आहे ते आलेले होते आणि आता पूर्ण जे सॉन्ग आहे ना ते जर मी तुम्हाला दाखवलं तर मला कॉपीराईट येईल, त्यामुळे मी ते दाखवू शकत नाही.
असेल, परंतु खूप खूप आपल्या सर्वांचे आभार की अशीच साथ आपण प्रत्येक वेळी आम्हाला देत आहात, म्हणून खूप खूप आभार.
तर बघू शकता तुम्ही पूर्ण जे म्हणजे मुलांचे
पुन्हा एक वार मी माझ्या विद्यार्थ्यांना विनंती करते की तुम्ही त्या सर्वांसाठी टाळ्या वाजवा.
पालक आहेत ते आलेले होते आणि इथं बघा खूप छान असे छोटे छोटे मुलं पण जे आहे ते एन्जॉय करत होते. तर खरंच खूप छान असा ॲन्युअल डे जो आहे तो साजरा झाला होता आणि खरंच म्हणजे एकच नंबर असा हा कार्यक्रम जो आहे तो झालेला होता.
शिक्षण हे केवळ एक नोकरी कमवण्याचं साधन म्हणून आपण बघू नये. शिक्षणामुळे आपलं व्यक्तिमत्व घडतं, आपल्यात संस्कार रुजतात.
तर चला आता आहे ना शेवटपर्यंत तुम्ही ना व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, खूप छान असा व्हिडिओ होणार आहे. तर आता नाही जे प्रमुख पाहुणे आलेले होते ते त्यांनी जे आहे ते आपलं मनोगत व्यक्त केलं होतं की शिक्षण किती महत्त्वाचं आहे आणि मुलांना शालेय शिक्षणाबरोबरच इथं क्रीडा ज्या आहेत त्यामध्येही जे आपलं प्रावीण्य आहे ते दाखवलं पाहिजे. आणि याचबरोबर आहे ना म्हणजे जो आपला क्लास आहे तो छान ठेवल्याबद्दल किंवा वर्षभर एखादा जो मुलगा आहे त्याने वर्षभर म्हणजे एकही सुट्टी न घेता पूर्ण वर्षभर शाळेत आलेला असेल तर त्या मुलांना इथं आवड दिले जातं. तर आता मी आहे ना आपल्या मराठी भाषेत सांगते. आता हे जरी इंग्लिश मिडियम असलं तर पूर्ण इंग्लिशमध्ये मी काय ते सांगू शकत नाही. आपलं ब्लॉगिंगचं चॅनल आहे तर माझ्या पद्धतीने मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे. म्हणजेच PTM असतं महिन्याला, तर वर्षभरात जे जे पालक PTMला हजर राहिले त्यांनाही आवड दिला जातो. 10वीच्या वर्षामध्ये ज्या जे मुलं म्हणजे चांगल्या टक्केवारीनेच 100पैकी 100 मार्क मिळवून जे पास झालेले असतील त्यांनाही इथं आवड दिला जातो, त्यांच्या वडिलांनाही दिला जातो, आईवडिलांना. आणि जे आपले म्हणजे विषय आहे त्या विषयामध्ये 100पैकी 100 गुण मिळवलेला जे विद्यार्थी आहे त्यांनाही इथं जो आहे तो अवॉर्ड दिला जातो.
Creating an atmosphere full of energy, colors, and festive cheer. Diwali. Students celebrated Diwali by participating in Diya making activity, learning the joy of creativity and tradition.
म्हणजे खूप छान असे मुलांना आहे ना अशा award भेटल्यानंतर आहे ना त्यांना खूप प्रोत्साहन मिळतं आणि ते अजून म्हणजे हे यामध्ये आपल्याला आहे ना जे आहे ते इथं काय भेटतं, पारितोषिक भेटतं.
Pardeshi won at the state level competition. The school also received the Visionary Principal Award 25-26, Mentor of Excellence Award 25-26, and World Education Prestige Award 25-26.
तर त्याच्यामुळं मुलं आहे ना त्यातच जे आहे ते वर्षभर तेच ध्येय ठेवतं की नाही आपल्याला यामध्ये हे पारितोषिक भेटलंच पाहिजे आणि ते मनापासून प्रयत्न करतात. तर खरंच असे काहीतरी आवड ठेवल्यानंतर आहे ना मुलांना पण छान वाटतं आणि पालकांना पण.
The Kala Ratna Award 25-26 was proudly conferred upon Mr. Santosh Bomble in recognition of his outstanding contribution and excellence.
तर चला आता आहे ना इथं आहोंना Kalashree award भेटला होता तर तोही मी इथं Capture केलेला आहे.
Robotics competition, Pune.
तर बघू शकता तुम्ही इथं त्यांनी जी वर्षभर ज्या ज्या शिक्षकांनी जी जी कामगिरी केलेली आहे त्याबद्दल त्यांना इथं अवॉर्ड दिला जातो. तर बघा आता इथं आपला मुलांचा डान्स ज्युनियर KGपासून म्हणजे प्ले ग्रुपपासून ते 9 ग्रेडपर्यंत जो आहे तो इथं कार्यक्रम असतो. 10वीच्या मुलांना काय म्हणजे कारण त्यांचा स्टडी जास्त असतो तर त्यांचा याच्यात सहभाग नसतो, तरी थोडाफार ड्रामा वगैरे ते इथं करतात. तर बघा आता इथे ना इथं पण कॉपीराईट येईल मला, तर त्याच्यामुळे मी जे सॉन्ग आहे ते स्किप करते.
तर आता इथे ना तुम्हा सर्वांची लाडकी लेक म्हणजे आपली आरू, तर तिचा इथं मस्त असा डान्स सुरू झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता जिथं इथं तिचे जे लांब केस आहे त्याच्यावरून तुम्हाला लगेच ओळखायला येईल की आपली आराध्या आहे म्हणून. तर बघा इथंही तिचा मस्त असा डान्स, आणि डान्स तिला तर खूपच आवडतो. तर मी आहे ना एक शॉर्ट व्हिडिओमध्ये तिचा जो डान्स आहे तो टाकेल, कारण तिथं कॉपीराईट येणार नाही. पण इथं जर टाकलं तर इथं मला आहे ना पूर्ण व्हिडिओला कॉपीराईट येईल. आता तुम्ही म्हणशाल ही कॉपीराईट कॉपीराईट काय करते, तर विधा म्हणजे म्युझिक आहे ते जर आपण व्हिडिओमध्ये वापरलं तर त्याचा जो आहे म्हणजे आपल्याला जे इन्कम आहे तो भेटत नाही. तर बघा इथं आहे ना त्यांचा पूर्ण जो क्लास आहे तो इथं तुम्हाला दिसत असेल. तर चला आता पुढचा जो व्हिडिओ आहे मी तो कंटिन्यू करते.
तर आता इथे ना play group, senior, junior KG, second, first अशा मुलांचं जे डान्स आहे ते झाले होते. आता 8 ग्रेडचा होताच, म्हणजेच आपल्या राधिकाचा त्यांचा. तर खरंच आहे ना, म्हणजे जे संस्थेचे संस्थापक आहे डॉक्टर राजेश पटेल सर आणि सो संगीता मॅम, तर खरंच यांनी ना आपले जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी हा खूप छान असा प्लॅटफॉर्म इथं उपलब्ध करून दिलेला आहे. कारण आपल्याकडं जे आहे ते ICSE बोर्डची शाळा जवळ अशी असणं म्हणजे खूपच आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. तर आता आहे ना मी आमच्या गावाकडच्या पद्धतीने आणि ग्रामीण भाषेशैलीत बोलते आहे, तर कुणाला आवडेल कुणाला नाही आवडणार त्याबद्दल सॉरी. आणि इथला जो स्टाफ आहे तोही खूप छान आहे. ते भाऊ लोकं असतील, मावशी लोकं असतील आणि संस्थेचे जे संस्थापक आहे तेही असतील, तेही एका फॅमिलीप्रमाणे जे आपला म्हणजे जे पूर्ण स्टाफ आहे त्यांना सांभाळत असतात. आणि इथंच आहे ना मुलांना म्हणजेच शालेय शिक्षणाबरोबर आहे ना बाकी क्षेत्रातही खूप छान असं आहे ना म्हणजे कलागुणांना वाव भेटते, मी असं म्हणेल माझ्या भाषेमध्ये. तर म्हणजे तुम्ही काय म्हणता स्केटिंग म्हणू नका किंवा डान्स म्हणू नका किंवा संगीत क्षेत्रात असेल, कोणतंही क्षेत्र असो किंवा स्विमिंग असेल, प्रत्येक क्षेत्र इथं ज्या स्कूल आहे तिथं इथं उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि खरंच तुम्हाला म्हणजे मी तर म्हणते आपल्या येवला तालुक्यातील जे काही इथं आसपासचे विद्यार्थी असतील ना, खरंच तुम्ही एक वेळा अवश्य या शाळेला येऊन भेट द्या. खरंच तुमच्या मुलाचं जे भवितव्य आहे ते घडेल. आणि आता आहे ना मला तर एवढं काही माहीत नाही आहे, पण तुम्ही तो जो शाळेचा ग्रुप आहे VIS फेसबुकला आहे आणि इन्स्टाला पण असेल, तिथं जाऊन बघा, सर्च करा तुम्ही, तर तुम्हाला आहे ना ती शाळेची कामगिरी तिथं बघायलाच भेटेल. मी शब्दात मांडणं काय मला शक्य नाही आहे आणि मला जमणारही नाही आहे. मी माझ्या माझ्या शब्दशैली म्हणजे आपलं येवला तालुका म्हटलं तर सर्व कसे ग्रामीण भागातलेच आहे आणि त्याच्यामुळे मी माझ्या शब्दशैली सांगण्याचा प्रयत्न करते. बाकी माझ्या मुली तिथं शिकत आहे आणि त्यांचं उज्ज्वल भविष्य आहे ते मी घडताना बघत आहे आणि तुमच्याही मुलांचं घडावं. आणि खरंच आपण कसं आहे सर्वसाधारण कुटुंबातून आलेलो असतो आणि आपले मुलं जे आहे ते चांगलं शिकावं आणि जे मी म्हणत नाही उच्चच पदच भेटलं पाहिजे, पण ते स्वावलंबी झाले पाहिजे. आता कसं आहे सगळं काही रोबोटिक झालेलं आहे आणि खरंच आता सरांनी पण खूप छान आत्ता तर खूप म्हणजे डिजिटल पद्धतीने त्यांनी जी शाळा आहे ती बनवलेली आहे. तर मला तरी वाटतं तुम्ही सर्वांनी या शाळेत यावं, बघावं आणि आपल्या जे पाल्याचं आहे ते भवितव्य घडवावं. तर चला, बाकी तर काही जण म्हणतील की तू शाळेविषयी बोलते की ब्लॉगिंग करते, तर मला जे जे आवडलं ते ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर चला आता पुढं आपण बघूया शेवटपर्यंत गॅदरिंग कशी होते ते.
तर बघा, मी म्हटले होते ना, विद्यार्थीबरोबरच इथला स्टाफ जो आहे तो काही कमी नाही. तर बघा, इथं सर्व ज्या टीचर्स आहे त्यांनी इथं छान असा परफॉर्मन्स केलेला होता. तर बघू शकता तुम्ही, म्हणजे खरंच या स्टाफचं पण कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तर बघू शकता तुम्ही, जेवढ्या टीचर्स आहे ना त्यांनी खूप छान असं नृत्य इथं सादर केलं होतं. आणि आता गाणं मी जे आहे ते म्यूट केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि शेवटी जे आहे ना, तर शेवटी जे आहे ना, तर पूर्ण जे मुलं आहे ना खूप छान असं एन्जॉय केलेला आहे. तर बघा, खूप छान असा या सर्व मॅमनी पण जो आहे तो इथं परफॉर्मन्स केलेला होता.
कृपया तुम्ही स्टेजवर यायचं आहे 2 मिनिटात. मावशी सुद्धा.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा.
तर जो कार्यक्रमाचा शेवट आहे तो नॅशनल अँथम म्हणजेच राष्ट्रगीताने झाला. आणि पुन्हा शेवटी जी खानदेशी पावरी आहे त्याच्यावरती पुन्हा मुलांनी मनमुराद आनंद घेतला. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.